या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. छत्रपती संभाजीनगरच्या MIDC Walwand हद्दीमध्ये बनावट नोटांच्या छापखान्यावर धाड टाकण्यात आली. अहिल्यानगर पोलिसांनी ही कारवाई केली. यामध्ये मोठ्या मुद्देमालासह आरोपींना सुद्धा ताब्यात घेण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात बनावट नोटांचा छापखाना सुरू होता. पोलिसांनी याबाबत माहिती मिळाल्यानंतर इथे तपास सुरू केला आणि इथे छापा टाकला. यामध्ये अहिल्यानगर पोलिसांनी ही कामगिरी करत मोठ्या प्रमाणात इथे खोट्या नोटा ज्या आहेत त्या छापखान्यातून इथे हस्तगत केलेल्या आहेत. 500 रुपयांच्या नोटा पोलिसांनी इथे जप्त केल्या. यामध्ये मोठ्या प्रमाणात हा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. विशेष म्हणजे औद्योगिक वसाहतीमध्ये यापूर्वी सुद्धा वेगवेगळे जे अनधिकृतरित्या इथे व्यवसाय चालत होते किंवा ड्रग्ज बाबत जे प्रकरण आहे ते सुद्धा पुढे आलं होतं आणि आता पोलिसांनी ही कारवाई केल्यानंतर इथे पुन्हा एकदा हळबळ वाजली आहे. कोल्हापूरमध्ये एक भयंकर घटना घडलेली आहे. आपली बायको समजून एका व्यक्तीनं एका महिलेवर अंत्यसंस्कार केले. ही व्यक्ती जी आहे ती दुःखी होती, मात्र अंत्यसंस्कारानंतर अचानक 11व्या दिवशी बायको घरी आली. त्यामुळे नवऱ्याला धक्काच बसला. एखाद्या चित्रपटामध्ये घडतं तसंच काहीसं चित्र कोल्हापुरातील शिरोळ तालुक्यात घडलेलं आहे. नदीत सापडलेल्या मृतदेहाची ओळख चुकल्यानं हा संपूर्ण प्रकार घडल्याचं सांगितलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार या व्यक्तीची बायको जी आहे ही कुठेतरी गेली होती. 11 दिवस ती बेपत्ता होती. या व्यक्तीनं नदीमध्ये सापडलेला मृतदेह आपल्या बायकोचा आहे असं समजून तिच्यावर अंत्यसंस्कार केले. मात्र 11 दिवसांनी बायको पुन्हा दारात आली. त्यामुळे नवऱ्याला आनंद तर झालाच, पण ज्या महिलेच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले ती नेमकी कोण आहे असा प्रश्न इथे आता निर्माण झालाय. उदगाव इथे राहणाऱ्या संजना महेश ठाणेकर ह्या 19 जुलै रोजी घरातून अचानक बेपत्ता झाल्या होत्या आणि त्यानंतर याबाबत नवऱ्यानं जयसिंगपूर पोलीस ठाण्यामध्ये हरवल्याची तक्रारही दिली होती. 29 जुलै रोजी मिरज तालुक्यातील कृष्णा नदीमध्ये एका महिलेचा मृतदेह सापडला. हा मृतदेह संजना यांचा असल्याचं सांगून महेश ठाणेकर यांना तो सुपूर्द करण्यात आला आणि त्यांनी सुद्धा हा मृतदेह आपल्याच बायकोचा असल्याचं समजून त्यावर अंत्यसंस्कार केले आणि त्यानंतर 11 दिवसांनंतर त्यांची पत्नी परत आली. मात्र जिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले ती कोण होती याचा तपास आता पोलीस करीत आहेत.
मराठी अमराठी वाद आपल्याकडे सुरूच असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. महाराष्ट्रात राहून इथल्या भाषेचा आदर न करणारे परप्रांतीय सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतात. असाच एक परप्रांतीय पुन्हा एकदा समोर आलेला आहे, ज्याने उद्धटपणा करून अरेरावीची भाषा केली आणि मैं मराठी नहीं बोलूंगा, मुझे मराठी नहीं आती असं तो म्हणाला होता. त्यानंतर या परप्रांतीयाला मनसेकडून प्रेमानं समज देण्यात आली आणि त्यानंतर यानं राज ठाकरेंची आणि मराठी माणसाची माफी मागितली आहे. मला मराठी येत नाही, मात्र मी मराठी शिकणार आहे असं अखेर हा परप्रांतीय म्हणाला. मात्र या घटना ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात आपण महाराष्ट्रामध्ये पाहतो. महाराष्ट्र म्हणा किंवा मराठी माणसं यांनी कधीही दुसऱ्या भाषेचा तिरस्कार केलेला नाही. मात्र इथे राहाल तर मराठी भाषा आपल्याला आलीच पाहिजे असंच म्हणणं आहे आणि ते काही चुकीचं नाही. मात्र याला बऱ्याचदा परप्रांतीय आडकाठी घालताना आणि अरेरावीची भाषा करताना पाहायला मिळतात आणि त्याला मनसे चांगलंच उत्तर देताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. सोलापूरमध्ये पालिका रुग्णालयाचे रुग्ण पळवण्याच्या प्रकाराचा पर्दाफाश झालेला आहे. श्रेयस नर्सिंग होमला याबाबत आरोग्य विभागानं टाळं ठोकलेलं आहे, सील लावलेला आहे. रुग्ण पळवण्यास मदत करणाऱ्या ज्या आशा सेविका आहेत त्यांना सुद्धा याबाबत नोटीस देण्यात आली आहे. आशा सेविकांना कमिशन देऊन मनपा प्रसूतीगृहातील रुग्ण पळवण्याचा गोरख धंदा सुरू होता. गेल्या वर्षभरापासून गर्भवती रुग्णांना पळवण्याचा प्रकार सुरू होता. यामध्ये 259 आशा सेविकांच्या व्हॉट्सअप ग्रुप करून हा सगळा गोरखधंदा सुरू होता. आशा सेविकांना पैसे, चांगल्या भेटवस्तू, जेवण अशा प्रकारचं आमिष दिलं जात होतं. आरोग्य अधिकाऱ्यांनी श्रेयस नर्सिंग होमवर छापा टाकला आणि यामध्ये 21 रजिस्टर जप्त करण्यात आलेत. मनपाच्या डॉक्टर, नर्सिंग अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची सुद्धा या सगळ्या प्रकारामध्ये चौकशी होणार आहे. मुंब्रा दुर्घटनेनंतर सगळ्या नॉन एसी लोकल देखील आता बंद दरवाजाच्या करू असं रेल्वे मंत्र्यांनी सांगितलं होतं आणि त्यानुसार एका साध्या लोकलला बंद दरवाजे लावण्याचा प्रयोग करण्यात येतोय. कुर्ला कारशेडमध्ये हे काम सुरू आहे. बंद होणाऱ्या दरवाजाची नॉन एसी लोकल तयार करण्यात आलेली आहे. प्रायोगिक तत्वावर ही लोकल बनवण्यात आली आहे आणि आजपासून अगदी सोमवारपर्यंत रेल्वे बोर्डाचे चेअरमन म्हणा मुंबईमध्ये असतील किंवा इतर अधिकारी जे आहेत ते असणार आहेत, विविध बैठका घेणार आहेत, भेटी देणार आहेत आणि त्यांना याचं प्रात्यक्षिक दाखवलं जाणार आहे. जर यासाठी अंतिम मंजुरी मिळाली तर ही लोकल प्रवाशांच्या सेवेत दिली जाईल, अशी माहिती सुद्धा समोर येते. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.